डॉक्टर, माझ्या मुलाला झटक्याचा किंवा अपस्मारचा आजार आहे, तर त्याला कोणता आहार देऊ, कोणता आहार त्याच्यासाठी चांगला आहे, कोणता आहार द्यायचा नाही, असे बरेचसे प्रश्न पालक मला विचारत असतात. आणि आपल्याला जर हा प्रश्न असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable, मी लहान आणि किशोरवयीन मुला मुलांचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ह्या चॅनलला प्रथम आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा आणि आपले जे काही कमेंट्स असेल, प्रश्न असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर मित्रांनो, पालक मला नेहमी विचारतात की झटक्याच्या आजारामध्ये कोणता आहार दिला पाहिजे. तर झटक्याचा आणि आहाराचा इतका काही संबंध नाही, परंतु लहान मुलांना इस्पेशली ज्यांना हे झटक्याचा आजार आहे त्यांना तुम्ही योग्य आणि हेल्दी आहार दिला पाहिजे. तर त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त काय देऊ शकता, तर त्यांना जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या असेल, ओके, फळे असेल, ते पण व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही दिले पाहिजे. मोड आलेली कडधान्य आहे, डाळी आहे, ड्रायफ्रुट्स आहे, बिया असतात जसे पंपकिन सीड्स असेल, सनफ्लॉवर सीड्स असेल, जवस असेल, तीळ असेल, ठीक आहे. तर ह्या अशा सीड्स देऊ शकतात, गावरान तूप देऊ शकतात, तेल शक्यतो घाण्याचं तेल वापरायचं. काय गोष्टी द्यायच्या नाही, तर त्यांना जास्त गोड पदार्थ द्यायचे नाही, हं, जे गाईचं म्हशीचं दूध वगैरे असेल ते दे, दे द्यायचे नाही. आणि जे पॅकेज फूड असतात जे बाहेर मिळतात, कुरकुरे, चॉकलेट, चिप्स जे पॅकेजमध्ये असतात आणि कमर्शियली तयार केलेले असतात, तर ते आहार अजिबात द्यायचं नाही, ठीक आहे. तर हे याचं झटक्याचं एवढा काही संबंध नाही, परंतु हे ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं असतं, कारण की जे झटक्याचे मुलं असतात त्यांच्या आरोग्यामध्ये पण थोडाफार प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ओव्हरऑल त्यांनी चांगलं आरोग्य मेंटेन करण्यासाठी हा योग्य आहार देणं अत्यंत गरजेचं असतं, ठीक आहे. आता काही जणांना जे झटके औषधाने बरे होत नाही, दोन तीन औषध देऊन, तर त्यांना आम्ही स्पेशल टाईपचं डाएट असतात त्याच्यात, त्याला आम्ही किटोजेनिक डाएट म्हणतात, तर ते एक एक्सेप्शन असतं. परंतु ओव्हरऑल हा जो मी आहार दिला तुम्हाला सांगितला, तर तो जर तुम्ही आपल्या बाळाला दिला तर आपल्या बाळचं जे बाकीचे जे आरोग्य आहे तर ते चांगलं राहील. तर आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.